तर मी आलो आहे धोत्रे इथे. आपण बघू शकता, पूर्ण शाळेत पाणीच पाणी जमा झालेले आहे. कालच्या पावसाने सर्व नुकसान केलेले आहे. आता शाळेचं एकदम शेजारीच आपण बघू शकता घर आहे, तर घरात पूर्ण पाणी शिरलेले आहे. आता काही शासन प्रशासन काही यांच्याकडे लक्ष देणार की नाही याचीच लोक वाट पाहत आहेत. चला, आता जाणून घेऊया ते शेतकऱ्यांकडूनच व ज्यांचे घर आहे त्यांच्याकडून. घरात पाणी घुसलेले आहे पूर्ण. पण धोत्रे गावात आहे पुढे. तर बघू शकता आपण, इथं तर घरात पाणी शिरले, इथं बाहेर यायची पंचायत झालेली लोकांची. आता आपण बघू शकता मित्रांनो, घरासमोर एकदम नाल्यावानी पाणी साचलेलं आहे. आपण धोत्रे गाव व वैजापूर रोडच्या मध्ये आहे. पूर्ण पाणी म्हणजे नदीच साचलेली आहे इथं, डायरेक्ट घरासमोर नदी झालेली आहे.